मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू महाराज. छत्रपती संभाजी राजे एक अशी तेजस्वी व्यक्तिमत्व ज्यांनी आपल्या शौर्य, स्वाभिमान आणि नेतृत्वाने स्वराज्याच्या इतिहासात अजरामर स्थान मिळवलं. आजची तरुण पिढी भरकटत असताना छत्रपती संभाजी राजेंच्या जीवनातील धडे आणि त्यांची शंभू चरित्रातील प्रेरणा युवकांसाठी दिशादर्शक ठरू शकते. पुरुषोत्तम खेडेकर लिखित साहित्यिक युवराज संभाजीराजे या पुस्तकातील शंभूचरित्राच्या प्रकरणातून आपण जाणून घेणार आहोत संभाजी राजेंच्या जीवनातील वीरत्व, स्वराज्याभिमान आणि सांस्कृतिक मूल्यांचा संदेश. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे एका खऱ्या आदर्श व्यक्तिमत्वाचा परिचय, ज्यांच्या विचारांनी तुमच्या स्वतःच्या आयुष्याचा मार्ग सापडेल. चला, तरुण पिढीला नव्या उंचीवर नेणाऱ्या या प्रेरणादायी प्रवासाला सुरुवात करूया. मित्रांनो, या व्हिडिओतील सर्व विचार हे आपण पुरुषोत्तम खेडेकर यांच्या पुस्तकातील शंभूचरित्र युवकांचे प्रेरणास्थान पृष्ठ क्रमांक 3 ते 6चे अभिवाचन करून पाहणार आहोत. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला. शंभूचरित्र युवकांचे प्रेरणास्थान छत्रपती संभाजीराजे शिवाजीराजे भोसले, मराठ्यांचे दुसरे Chhatrapati, छत्रपती ShivajiMaharaj व महाराणी सईबाई यांचे थोर सुपुत्र, स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले व राष्ट्रमाता जिजामाता यांचे ज्येष्ठ नातू छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आईवडिलांच्या स्वराज्य स्थापनेबाबत असलेल्या सर्वच संकल्पना प्रत्यक्षात आणलेल्या आहेत. शिवरायांच्या ह्या स्वराज्य स्थापनेत त्यांचे ज्येष्ठ पुत्र शंभूराजे यांचा मोलाचा सहभाग आहे. राजनीतीच्या अनेक चर्चा शंभूबाळांनी रांगतानाच वयात ऐकलेल्या होत्या. जिजामाता व ShivajiMaharaj राजकारणाबाबत गुप्त चर्चा करत त्यावेळी विविध बाळलीलांच्या माध्यमातून बाळशंभूराजे जिजामातांच्या आसपासच असायचे. शंभूराजांचा जन्म झाला त्यावेळी शिवाजी महाराजांच्या नावाचा दबदबा राजकीय क्षेत्रात चांगलाच वाढलेला होता. गावागावात शिवाजी महाराजांबद्दल आदराची व सहकार्याची भावना निर्माण झाली होती. भारतीय भूमीवर बळीराजाच्याच तोडीचे, रयतेच्या हक्काचे व सुरक्षिततेचे शिवराज्य उभे राहत होते. जिजाऊ शहाजीराजे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवरायांनी केवळ राज्यविस्तार करून दगडधोंडे, पर्वत, गड, किल्ले यांचे राज्य निर्माण केलेले नव्हते, तर रयतेच्या सुखी व सुरक्षित जीवनाची हमी देणारे शिवराज्य उभे राहत होते. शिवरायांच्या कर्तबगारीचा, राजनीतीचा, स्त्री दाक्षिण्याचा, रयतेवर असलेल्या जीवापाड प्रेमाचा, शेतकऱ्यांच्या विविध हितकारी योजनांचा, दरबारातील राज्यकारभाराचा, लढायातील विविध यशस्वी शिवसूत्रांचा उल्लेख शत्रूही अत्यंत सन्मानपूर्वक करत असत. जात पात, धर्म, वंश, भाषा, प्रांत, नातेगोते या मानवी भावनांना कुरवाळत शिवाजी महाराजांनी सर्वांना मावळे या एकाच जात धर्मात आणले. मुसलमान, हिंदू, ख्रिश्चन, बौद्ध, जैन, पारसी ह्या धर्मवाचक शब्दांना एकाच सन्मानजनक शब्दात गुंफले. मावळा बालशंभूंच्या बालमनावर नोकर, सरदार, सहकारी, आई, जिजामाता, सेवक ह्या शिवकथा बिंबवत असत. बालवयात म्हणजे अगदी तिसऱ्या चौथ्याच वर्षी शंभूराजांना स्वराज्य, राज्य, राजनीती, युद्ध, लढाया, भाषा या शब्दांची माहिती झाली. हेच शंभूराजे पुढे स्वराज्याचे Chhatrapati झाले. जगातील महान योद्धा व प्रजादक्ष राजा म्हणून ख्यातीप्राप्त झाले. अनेक नामवंत योद्धे, उदाहरणार्थ Napoleon Bonaparte, Adolf Hitler, Charles de Gaulle, Santaji Dhanaji, पहिला बाजीराव पेशवा, डॉक्टर ट्रॉटस्की यांच्यासाठी ते मार्गदर्शक ठरले. भारतीय इतिहासात ब्रिटिशांविरुद्ध पहिले स्वातंत्र्ययुद्ध म्हणून ज्या इसवी सन 1857 मे 11चा अभिमानास्पद उल्लेख येतो, त्या स्वातंत्र्य युद्धाची प्रेरणा छत्रपती संभाजी महाराजांचीच होती. शंभूराजांची द्विशताब्दी जयंती 14 मे 1857 हा सुद्धा इतिहास आहे. 1657 ते 1857 200 वर्षे. गेल्या 350 वर्षामध्ये ज्या ज्या महामानवांनी शोषणमुक्तीच्या यशस्वीसाठी हे लढे दिले त्यांचे प्रेरणास्थान ही छत्रपती शंभूराजे होते. जगभरातील व विशेषतः भारतातील सर्वसामान्यापासून ते अभिजनांमधील बालवर्गाला व युवकांना छत्रपती संभाजी महाराजांबद्दल एक आगळेवेगळे आकर्षण आहे. असे असतानाही शंभूराजांचे सत्यचरित्र भारतातील किंवा भारतीय सर्व भाषेत उपलब्ध नाही. म्हणूनच हा प्रयत्न व्यावहारिकपणे आजच्या भाषेत बोलायचे झाल्यास जगातील युवकांना आजचे सारे चकाकणारे हिरो व जुने शंभूराजे यांचा खरा परिचय द्यावा. त्यानंतर त्यांना तुम्हाला काय व्हायला आवडेल हा सामायिक प्रश्न विचारावा. आमचा अनुभव असा आहे की तरुण वयातील मुलीही आम्हाला शंभूराजेसारखं व्हायला आवडेल हे अभिमानानं सांगतात. त्यामुळे सडसडत्या रक्ताच्या खऱ्या तरुणाईबद्दल हेच होणार. आजची तरुणाई बिघडली आहे. त्यांना कोणतेही सामाजिक सांस्कृतिक भान नाही, त्यांना नीतिमूल्याचा आदर नाही, श्रीमंतीमुळे ते वाया जात आहेत. अशा प्रकारची प्रचारकी थाटाची चर्चा समाजात ऐकायला मिळते. आंबट माध्यमे, आंबट पत्रकार, आंबट वर्तमानपत्रे, आंबट चॅनल्स, आंबट समाज व या अशांचे आंबट शौकीन समर्थक युवा पिढीला दूषणे देतात. रेव पार्टी, नाचगाणे, दारू पिणे, मल्टिप्लेक्स, सेक्स, ब्लू फिल्म याबाबत नाकमुरडणारा वर्ग यापेक्षा वेगळे काही करू शकत नाही. तो आजच्या वाईट परिणामावर बोलतो, लिहितो, प्रतिक्रिया देतो, चर्चासत्रे घडून आणतो व समाजास दूषण देतो. भावनिक आवाहन करून भारतीय संस्कृतीचा नाश होत असल्याचा व पाश्चिमात्य भोग संस्कृतीचे अतिक्रमण होत असल्याचा कांगावा करतो. ह्या वांझोट्या लोकांच्या वांझोट्या चर्चा म्हणजे तुकाराम महाराजांच्या भाषेत कमरेला चिरगुटे गुंडाळून समाजाला गर्भारपण दाखविण्याचा विकृत मानसिक रोग आहे. म्हणजे परिणामावर चर्चा करण्यापेक्षा या परिणामाची मूळ शोधणे, कारणे शोधून ती दूर करणे आवश्यक आहे. बालमनावर चांगला वाईट परिणाम होण्यास कारणीभूत असते ते वातावरण. आजचे बालक व युवक रात्रंदिवस कोणत्या वातावरणात वाढत आहेत ते आपण तपासावे. समाजातील अति गरीब ते अतिश्रीमंत, अशिक्षित ते उच्च विद्याभूषित, आपण अंध ते डोळस, कष्टकरी ते बुद्धिमान, रंक ते राजा इत्यादी कोणत्याही वर्गात मोडणाऱ्या पालकांना आपले पाल्य वाईट चुकीच्या मार्गास लागावेत असे वाटत नाही. असे असतानाही असे का घडत आहे? भारतातील महानगरापासून ते निर्जन वाडा तांड्यांपर्यंत एकही अधिकृत संस्था दारू पिण्याचे, पत्ते खेळण्याचे, मटका खेळण्याचे, गांजा ओढण्याचे, अश्लील नाच गाण्याचे, अनैतिक संबंध स्थापित करण्याचे शिक्षण प्रशिक्षण देत नाही. यातील अनेक बाबी बेकायदेशीर आहे हे सारे युवकांना कळते, पण वळत नाही, कळत नाही. याचे कारण त्या युवकांची मानसिकता ह्या बेकायदेशीर व असामाजिक बाबींमुळे होणाऱ्या दुष्परिणामांच्या परिणामास घाबरण्यापलीकडे गेलेली असते. तो या कृत्यात स्वेच्छेने सहभागी होत नसतो. व्यक्ती घडण्यास जबाबदार असते वातावरण. मानवाच्या व्यक्तिमत्वास रूप आकार देण्याचे 85% काम त्या व्यक्तीचे डोळे करत असतात. म्हणजेच डोळे जे पाहतात त्यातून आम्ही घडत असतो. डोळे जे पाहतात ते विश्लेषण मनात होते. आपण समाजात प्रतिष्ठा प्राप्त केली पाहिजेत हीच बहुतांशी स्त्री पुरुषांची इच्छा असते. यामुळे समाजात प्रतिष्ठा प्राप्त बाबी कोणत्या यांचे अवलोकन तरुण पिढी आपापल्या कुवतीनुसार करतात.
कुवत म्हणजे केवळ आर्थिक अवस्था नसून त्याचे कौटुंबिक जीवन, त्याची बौद्धिक पातळी, त्याचे सहवासी मित्र मैत्रिणी इत्यादींचा त्यावरचा प्रभाव. यातून बालमन तरुणमन घडत जातं. समाजातील नीती अनीती मूल्य त्याच्या रिकाम्या मनाच्या टाकीत झिरपण्याच्या सिद्धांतानुसार जमा होतात. त्यातून त्याचे समाजमन तयार होते. बदल हेच जीवनाचे सत्य आहे. बदल हा अत्यंत सरळ, साधा, समजण्यास सोपा, काना मात्र विलांटी ओकार विकार नसलेला, पण जगण्याला आकार देणारा बलशाली शब्द आहे. बदल स्वीकारणारेच जेते ठरतात. बदल हा अत्यंत व्यापक शब्द आहे, ज्याला दर मिनिटाला जगातील आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय, वैचारिक इत्यादी बदल अभ्यासून त्यानुसार स्वतःचे आचार विचारही बदलता येतात. ते निरंतर यशस्वी होतात. जे स्थिर राहते ते काळाच्या ओघात मागे पडते. आपल्याला जवळपास जायचे असल्यास आपण पायी जातो. परिसरात जायचे असल्यास दुचाकी, सायकल, मोटारसायकल, ऑटोरिक्षाने जातो. दूर जायचे झाल्यास चारचाकी, मोटार व रेल्वेने जातो आणि दूर वा परदेशात जाण्यासाठी जहाजे व विमान वापरतो. हे सारे प्रवास म्हणजे स्थिर ठिकाणामधले अंतर कापण्यासाठी होतात. जमिनीवरचे अंतर कापण्यासाठी आपण जसा प्रवास करून स्थलांतर करतो व आपले कार्य उरकतो, त्याचप्रमाणे आयुष्याच्या अनेक टप्प्यावर काही वेगवेगळे ध्येय गाठण्यासाठी आपल्याला प्रवास करावाच लागतो. पिढ्यानपिढ्या एकाच ठिकाणी व एकाच क्षेत्रात राहिल्याने प्रगती व विकासाची फळे, बदलाचे फायदे मिळत नाहीत. 10व्या तेरवीच्या वेळी पिंडदानासाठी स्मशानात अनेक चमचमीत खाद्यपदार्थ ठेवले जातात. कावळ्यांना बोलवले जाते. प्रयत्न करूनही कावळे येत नाहीत. कोणीतरी सांगते, शेजारच्या ढाब्यावरून व हॉटेलमधून चमचमीत मिसळ, आलूगोंडा, कोका कोला, मसाला असे पदार्थ घेऊन या. ते आणल्यावर घरच्या ताटात, पात्रात टाकतात. घमघमीत वासाने कावळे येतात व पिंड तसाच ठेवून हॉटेलचा माल खाऊन उडून जातात. याचाच अर्थ कावळे बदलले, पण आम्ही बदलायला तयार नाही. छत्रपती संभाजी महाराज हे बदलाचे प्रचंड स्वागत करणारे होते. त्यामुळेच त्यांनी अवघ्या 9 वर्षात 2300 लढाया लढल्या. आम्ही नतभ्रष्ट बिनडोकपणे हिशोब करतो. 9 वर्षे म्हणजे 3000 दिवस. हे कसे शक्य आहे? डच, मोगल, पोर्तुगीज व इंग्रज यांनी नोंदी करून ठेवलेल्या आहेत की शंभूराजांच्या फौजा एका दिवशी अनेकदा 57 ठिकाणी लढत होत्या. शंभूराजांनी एकाच वेळी 10-12 शत्रूंशी झुंज दिली. त्यामुळे मराठ्यांच्या फौजा आपापल्या सेनाप्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली अनेक ठिकाणी लढत असत. छत्रपती संभाजी महाराज सर्व आखणी करून देत.
त्यामुळे स्वराज्य वाढले, सैन्य वाढले, दौलत वाढली, उद्योग वाढले, रयत सुखी झाली, समृद्धी झाली, काळ बदलला. आज आपण छत्रपती संभाजी राजेंच्या शौर्य, स्वाभिमान आणि त्यांच्या जीवनातील प्रेरणादायी पैलूंचा आढावा घेतला. भरकटलेल्या तरुण पिढीसाठी त्यांच्या विचारांमधील मार्गदर्शन आजही तेवढेच ताजेतवाने आहे. पुरुषोत्तम खेडेकर लिखित साहित्यिक युवराज संभाजीराजे या ग्रंथातील शंभूचरित्र प्रकरणामधून शिकवणारे धडे आपल्याला आयुष्यातील खऱ्या मूल्यांची जाणीव करून देतात. संभाजीराजेंच्या जीवनातून शिकण्याजोगं म्हणजे स्वाभिमान, नीतिमत्ता आणि आपल्या संस्कृतीचं रक्षण. आपणही या विचारांचा स्वीकार करून आपल्या जीवनात शौर्य आणि मूल्यांचा मार्ग अनुसरू शकतो. आपल्या तरुणाईने संभाजीराजेंच्या प्रेरणेने उज्ज्वल भविष्यासाठी पावलं उचलली तरच आपल्या देशाच्या स्वराज्याभिमानाचं खरंच संरक्षण होईल. चला, त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेऊया आणि आपल्या जीवनात नवा उजेड निर्माण करूया. हा संदेश फक्त तुमच्यापर्यंतच मर्यादित न ठेवता इतरांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. छत्रपती संभाजीराजेंच्या विचारांची प्रेरणा तुमच्या आयुष्याला नक्कीच दिशा देईल. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. Video legal disclaimer. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.